जय मल्हार, जय बाळूमामा. आज आपण बाळूमामांनी एका सापाला पाळलं, एका महानागराजाला पाळलं, ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर बाळूमामा जीवन चरित्र चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी म्हणतात ना की ज्ञान वाचलेले नाही तर दिल्याने वाढते. तर हा बाळूमामांचा अनुभव, हा व्हिडिओ खूप सुंदर होणार आहे. हा व्हिडिओमधून तुम्ही कुठेही जाऊ नका, व्हिडिओ पूर्ण पहा. तुम्हाला बाळूमामांची ज्या दिवशीपासून तुम्ही पूजा चालू कराल तुम्हाला त्या दिवशीपासून अनुभव यायला चालू होतील. जर आपण व्हिडिओला सुरुवात करू द्या. सौंदत्ती डोंगर आणि बाळूमामा. बाळूमामांचा मुक्या प्राण्यांवर खूप जीव होता. बाळूमामांच्या बकरी तर अर्धपोटी राहिल्या किंवा पिल्ल्यांना गड्यांनी दूध पाजलं नाही तर मामा त्यांच्या गड्याला खूप शिव्या द्यायचे, रागवायचे, त्यांच्या जीवाला चैन नसायची. जेव्हा बकरी आणि पिल्ले चरायची, त्यांचे पोट भरून टम व्हायचे, तेव्हा मामा समाधानी असायचे. आणि मामा जिथेही त्यांचा तळ राहायचा तिथल्या लोकांना ब्रह्मज्ञानाच्या गोष्टी सांगायचे. एकदा बाळूमामा सौंदती डोंगराच्या येल्लमा रेणुकेच्या डोंगराला गेले होते. तेव्हा तिथे मामा महिनाभर बकरी चारणार होते आणि तिथून अकोलच्या बाळूबाच्या माळावर वापस येणार होते. मामांचा परतीचा प्रवास चालू झाला आणि त्यांच्या मागून मोठा 7 फड्याचा भुजंग त्यांच्या मागून यायला लागला. मामाने त्याला पाहिलं आणि मामा म्हणाले, अरे तू आमच्या मुलकाला येऊ नको, जिथं आहेस तिथंच सुखानं राहा. पण त्यानं काही मामाचं ऐकलं नाही. तो मामांच्या मागून येऊ लागला. मामांचा तळ जिथे राहायचा तिथून बकऱ्यापासून थोडं दूर तो तिथे बसायचा. मामा त्याला रोज संध्याकाळी काशाच्या मोठ्या वाटीत दूध ठेवायचे, तो प्यायचा. असे 10-15 दिवस होऊन गेले. आता नित्यक्रम चालूच होता. अखेर बाळूमामांची बकरी नागराज अकोलच्या बाळूबाच्या माळावर आले. संध्याकाळी बाळूमामा माळावर बकऱ्या सोडून जाताना, घराकडे जाताना तो नाग त्यांच्या मागून येऊ लागला. बाळूमामा घरात गेले आणि नाग दारात हजर, फणा काढून. बाळूमामांनी आपली बहीण गंगूबाईला म्हणाले, हे बघ, मी एक शिळी आणली आहे, ही शिळी घे. रोज सकाळी आंघोळ करून ही शिळी जितकी दूध देते ते हा सापाला घाल.
आणि कोणालाही न बोलता हे काम कर, हा तुम्हाला काहीही करणार नाही. हे काम 3 दिवस न चुकता करा. या बाळू धनगराचा वाडा जगातून पाहायला लोक येतील. याला भ्यायची काहीच गरज नाही. तू भीमाला आणि भैरूलाही सांग. बाळूमामांनी सांगितले तसे गंगूबाईने पहिल्या दिवशी हा नियम पूर्णपणे पार पाडला आणि भीमाला आणि भैरूलाही सांगितलं की बाळूने घरात साप ठेवला आहे. ते पण ऐकून शांतच होते. मग दुसऱ्या दिवशी गंगूबाई परड्यात शिळीचे दूध काढायला जाताना आंघोळ करून एक शेजारीन बाईने गंगूबाईला पाहिलं व ती गंगूबाईचा पाठलाग करू लागली. गंगूबाईला ती विचारू लागली की एवढ्या पहाटेच्या प्रहरी तू कुठं चाललीस? गंगूबाई काहीच बोलत नव्हती. तिने गंगूबाईचा पाठलाग केला आणि म्हटली, गंगू एवढ्या सकाळी कुठं चाललीस आणि आम्हाला का बोलणार झालीस? तिच्या दंडाला धरलं आणि तुला विचारल्याशिवाय जाऊ देणार नाही असं म्हणाली. गंगूबाईने फक्त मला बाळूने दूध काढण्या तोपर्यंत कुणालाही बोलू नकोस असे सांगितले एवढं म्हणाली आणि ती परड्यात दूध काढण्यासाठी गेली. दूध काढली आणि जिथे साप होता त्या खोलीचे दार उघडून त्या सापाला दूध ठेवायला गेले. तोवरच तो साप गंगूबाईच्या अंगावर फुस करून धावून आला. गंगूबाई थरथर कापत होती. हे पाहून भीमा आणि भैरू धावत आले. काय झाले असे म्हणू लागले. तेव्हा गंगूबाईने गल्लीला सर्व प्रकार सांगितला. भीमाने आणि भैरूने विचार केला की घरात साप पाळणे ठेवणे हे चुकीचं आहे. आमचा शहाणा बाळू काहीही म्हणतो. यांनी दोघांनी विचार केला की या सापाला आपण मारायचं आणि त्यांनी त्या सापाला त्या दिवशी मारलं. एक हमीदवाड्याच्या माळावर मामा बोंबा मारत होते. जे या सापाला काठीने मारत होते तसेच ओळ बाळूमामांच्या पाठीवर दिसू लागले. आणि त्या दिवशी बाळूमामांनी निश्चय केला की अक्कोळ सोडायचं. सापाला मारणारे हे दोघ जण, भैरू मरण पावला तर भीमा कमरेतून बाद झाला.